तर नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. हा जो व्हिडिओ आहे जो आदल्या दिवशी मी रेकॉर्ड करतोय, कारण आदल्या दिवशी मी पूर्ण प्लॅन सेट केला आहे. जसं की आपण त्या आजीकडे जाणार आहोत मोर बघण्यासाठी. तर ती आजी राहते असरोंडी गावात. ओके, तर माझ्या ओळखीचे आहेत, त्यांनी मला सांगितलं की ते 8:30च्या दरम्यान कणकवली देतात. तर 8:30च्या आधी मी तुम्हाला तिकडे ॲड्रेस दाखवतो, तर तू 8:30च्या आधी ये तिकडे असरोंडी गावात. तर मी 8:30च्या आधी सकाळी तिकडे जाऊन आता टच होणार आहे, ते मी तुम्हाला पुढे दाखवीन व्हिडिओमध्ये. तर मला तुम्हाला अजून एक संदेश द्यायचा आहे की मला तिकडे जाऊन शक्य होणार आहे, पण सीन काय आहे की मी एकटाच जाणार आहे. मला माझ्यासोबत कोणतरी हवं होतं, माझा फ्रेंड हवा होता मला, कारण मी तिकडे गेल्यानंतर मोरासोबत मला तिकडे माझ्यासोबत शूट करायचं होता, तर कॅमेरा पकडायला कोणतरी हवं होतं. तर मी माझ्या प्रत्येक मित्राला फोन केला आणि प्रत्येक मित्रांनी मला नाहीच सांगितलं. तर मला सांगायचं हे आहे, म्हणजे एक मित्र आहे त्याचा घरातला प्रॉब्लेम आहे, त्याला आईसोबत जावं लागणार आहे, त्याच्यात त्याचा काही फॉल्ट नाही आहे. पण बाकीचे मित्र आहेत त्यांना खूप टाईम आहेत, दिवसभर म्हणजे रिकामीच असतात, काय करत तर नाही. तर मला एवढंच सांगायचं आहे की आयुष्यात मित्र बनवा, खूप सारे मित्र बनवा, जिगरी मित्र बनवा. असं म्हटलं जातं की मित्र हा पूर्ण आयुष्यात कोणत्या पण संकटाला धावून येतो. ते एक वाक्य खरं आहे, बरोबर आहे. पण काही अशा वेळा असतात ज्यावेळी आपल्याला स्वतः फेस करायचे असतात, स्वतः जाऊन तिकडे लढायचं असतं. तर अशी गोष्ट माझ्यासोबत पण घडते आहे. एक दिवस असा येणार ज्या दिवशी पूर्ण म्हणजे तुमचं नाव पूर्ण गॉड लेवलला असणार, गॉड लेवलला जेव्हा तुमचं नाव असणार तेव्हा प्रत्येक व्यक्ती तुमच्या पाठून धावायला बघणार. ही पण वेळ येणार आणि ही पण वेळ आपण समजून घ्यावी, हेच मला सांगायचं आहे तुम्हाला. तर आपण कंटिन्यू करूया पुढचा व्हिडिओ. तर नमस्कार मित्रांनो, आता सुरुवात झाली आहे आपल्या व्हिडिओला. आताच मी निघालो, एकटा निघालो आहे आणि गाडीत 200चं पेट्रोल टाकलं आहे, बस आहे 200च्या पेट्रोलमध्ये. आणि आता जाऊया असरोंडीला. तर आता सीन कसं झालं आहे, ज्यांना मी सांगितलं ना की मला घर दाखवा, ते माझ्यासाठी थांबले आहेत, त्यांचा जॉब असून ते माझ्यासाठी थांबले आहेत. आणि मी ह्या गावात येऊन मला रेंजच नाही, माझा एअरटेल आहे, असा सीन झाला आहे. आणि मी आपलं फिरतोय फिरतोय, काय करू कळतच नाही.
तर गाईज फायनली व्हिडिओ कंप्लीट झाला आहे. म्हणजे जे आपल्याला शॉर्ट हवे होते ना ते त्या मोराने मस्त दिले. नंतर तो गेला वरती, पण it's okay, best best म्हणजे बेस्ट. आता फक्त कॅमेऱ्याने आपलं काम केलं आहे, आता मला माझं एडिटचं काम करायचं आहे बस, मग व्हिडिओ बेस्ट होणार. तर पुढची प्रोसेस मी दाखवीन, म्हणजे कशी एडिट करतो वगैरे थोडंफार. आणि ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी त्या व्हिडिओची लिंक देईन, ओके. तर नक्की ती व्हिजिट करा. बिहाइंड the scene हे नखरे चालू आहेत. मी इकडून जाताना गेलो व्हिडिओ कंप्लीट झाल्यानंतर आणि त्या साईडने पुढे गेलो आणि मला शूट करायचं इथे, कारण हा आहे चढाव आणि ह्या चढावाला ना टाईम लॅप्स मस्त येतो. अशा गाड्या जातात तसा टाईम लॅप्स मस्त येणार. तर मी इथे ट्रायपॉड लावला आहे, पण तो ट्रायपॉड लावण्याच्या आधी मला कुठे डिवायडरच भेटला नाही. तरी मोजून ना 1.5 किलोमीटर पुढे गेलो मी आणि नंतर मला डिवायडर भेटला. म्हणजे तो पण गावातल्या लोकांनी केलेला गावठी, त्याच्यावरून गाडी चढून मी इकडे आलो. म्हणजे हे बिहाइंड the scene गोष्टी चालू असतात. तर ओके गाईज, तुम्ही फायनली तो जाऊन बघू शकता व्हिडिओ त्या चॅनलवरती. मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो. आणि काय सांगायचं होतं महत्त्वाची गोष्ट, ह्या चॅनलवर काहीतरी वेगळं करूया, प्लीज कमेंट करा मला काय वेगळं करूया, असे चॅलेंजेस किंवा काहीतरी. बिहाइंड the scenes येतच राहणार, जसे जसे त्या चॅनलवरती मी व्हिडिओ बनवेन त्याच्यावरती बिहाइंड the scene मी ह्या चॅनलवर टाकत राहीन. पण अजून काहीतरी वेगळं करूया, तुम्ही कमेंट करा बस. Thank you.